हम्म. तर स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्ह वरती. मनोज दादा नमस्कार. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्ह वरती. नमस्कार. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. दुपारची वेळ झाली. स्वागत आहे दादा सुरेखाच्या लाईव्हला. नमस्कार सर्वांना. जय भीम, जय शिवराय. नमस्कार नमस्कार. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. बरं बरं, लावते नंतर आता. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. वी.
बरं बरं लावून येते. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. हाय नमस्कार. बरं बरं लावत राहते आता रोज. बरं बरं लावते. धन्यवाद चांगल्याच चांगल्याबद्दल. असं चांगलं सांगत जा, मला राग नाही येणार आणि काहीच नाही. रोज लाईव्हवर येते का? हो, रोज लाईव्हवर येते. रात्री चार वाजता एकदा येते. काय करता? मी घरातील कामे करते. दुपारी हो. नमस्कार सर्वांना आणि स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. हे काय आताच आले दुपारी, दीड वाजलाय, दीड वाजता. चांगली कमेंट करायची दादा. नमस्कार घातला ना तुम्हाला आणि स्वागतही केलं. स्वागत आहे तुमच्या सुरेखाच्या लाईव्हला बालाजी दादा.
आणि चांगल्या कमेंट करत जावा, नाहीतर आज मी I D धरून ठेवन आणि नक्की मग काहीतरी ॲक्शन घेईन. कालही दोघा जणांनी जराशी कमेंट केलती, एकदा दोनदा जाऊ देईन. चार वाजता लाईव्ह का? हो दादा. तुला सांगित नाही आला, नाही आला. राग कशाचा आला? तुम्ही तर चांगलंच चांगलं. नाही आला हो ताई, दादा नाही आला. ताई आहात की दादा आहात तुम्ही? वाईट कमेंट केली तर ब्लॉक करायचं. नाही, आता ब्लॉक नाही, डायरेक्ट I D धरून ठेवायची आणि ॲक्शन घ्यायचं ताई. ब्लॉक तर करेनच, पण ॲक्शन बी घेणार ना. कमेंटसाठी बनवणार झाली काही नाही. आणि यांना भिवून कोण हे करणार आहे? किती खोट्या आयडिया केल्या तरी सापडून काढलच. राग आला का? तुमच्या बहिणीला, आईला कोणी काही बोलल्या राग येते की नाही दादा? आणि मी माझं काम करायले. काही खराब काम केलं का मी? सांगा तुम्ही.
नाही आला, नाही आला राग. नाही आला राग, कशाचा येईल? चांगल्या चांगल्याना राग नाही येत. वाटलंच तर तुमच्या घरचा पत्ता द्या, तिथे येऊन सांगतो नाही आला राग म्हणून. द्या पत्ता. तर स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. नमस्कार सर्वांना. नमस्कार नमस्कार. क्रांतिकारी जय भीम. तुमच्या मनानं दादा, तुमच्या मनानं. लाईक करू वाटलं करा, नाहीतर नका करू. यायचं असेल तर लाईव्ह. हाय दादा, महेश दादा हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला.
नमस्कार नमस्कार. तुम्ही जा दादा, तुम्हाला काम असेल तर. जेवण झालं का महेश दादा? हो झालं दादा, तुमचं झालं का? स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. हो ओके दादा. ओके दादा. बालाजी दादा ओके. मोठे आहात तुम्ही माझ्याहून. आम्ही मोठ्या माणसाला उलट नाही बोलत. महेश दादा बोला ताई, तुमचे गाव कोणते आहे? राम राम दादा, माझं गाव नांदेड जिल्हा आहे. स्वागत आहे दादा तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. तुम्ही लातूरचे दादा? ओके. ए धिंगाणा करू नका रे. महेश दादा मी अहिल्यानगर. ओके दादा. धन्यवाद दादा चांगली कमेंट केल्याबद्दल. बहिणीला असाच सपोर्ट राहू द्या.
स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. नमस्कार सर्वांना. आवाज येत नाही. आवाज यायला ना दादा, नेटवर्क नसल. महेश दादा, लाईक केलं नाही तुम्ही. लाईक करा, लाईक डन. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. नमस्कार सर्वांना. परिताई हाय. हाय ताई, हाय, नमस्कार. जेवण झालं का तुमचं ताई? हो ताई, झालं माझं जेवण. तुमचं झालं का? लाईक केले. ओके दादा, धन्यवाद. काय चालू आहे बाकी? छान चालू आहे. म्हणलं काम झालं थोडस, लाईव्ह घेवाव. तुमचं काय काम चालू आहे? हो ताई. मस्त मजेत. लाईक केलं आहे ताई, धन्यवाद ताई. वैभव दादा, जय भीम ताई. क्रांतिकारी जय भीम दादा, क्रांतिकारी जय भीम. जगदीश दादा हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. तुम्हाला भेटून.
सर्वांनी सपोर्ट करा बरं का. धन्यवाद परिताई, धन्यवाद. आहेत तुमच्यासारखे खूप गोड छान लोक. आपण एकमेकांना सपोर्ट करू, भाऊ बहीण, बहिणी बहिणी मिळून भावाला करू. परिताईचं सुद्धा चॅनल आहे बरं, परिताईला सुद्धा सपोर्ट करा. धन्यवाद सर्वांचं माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. आणि मला चांगला वेळ दिला. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. ताई जेवण झाले का? हो दादा, झालं जेवण. तुमचं झालं का? लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. जोपर्यंत परिताई, जोपर्यंत आपण एकमेकांना सपोर्ट करणार नाही आपण पुढे कसं जाऊ? ओके, खूप छान कमेंट आणि बरोबर आहे, आपणच करायचं एकमेकांना सपोर्ट. श्री स्वामी समर्थ तायडे, श्री स्वामी समर्थ. नमस्कार दादा. स्वामी समर्थ. सुरेखा, गाव कोणते? नांदेड जिल्हा. हो परिताई, आपण एकमेकांना फुल सपोर्ट करू, काहीही हो. आणि कोणी काही कोणतीही कमेंट केली तर एकमेकांना सपोर्ट करू आणि कमेंटला जबाब देऊ व्हिडिओतून. नाहीच ऐकलं तर ऍक्शन घेऊ. जय भीम आहे का? हो, मी जय भीम आहे. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काय झालं ताई, असं का विचारलं?
जय भीम, जय भीम. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्ह ला. नमस्कार सर्वांना, जय भीम, क्रांतिकारी जय भीम. धन्यवाद माझ्या लाईव्ह ला आल्याबद्दल आणि छानशा कमेंट केल्याबद्दल. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या ला.